हाय मित्रा हो, आज आम्ही नागली आमचे तर दळवाय नेता हूँ. मग पीठ करून मग भाजी करायची, भाकर बनवायची. आई नागले मम्मी पुण्यात आहे. होय, टाकीत पण आहेत. इकडं मी पीठ दळून आणायची, मग भाकर करायची. हा नागले वतत आहे, आता दळवायला नेईन, मग भाकर करायची मम्मी. हाय मित्रा हो, आज आम्ही नागली आमचे तर दळवाय नेता हूँ. मग पीठ करून मग भाजी करायची, भाकर बनवायची. आई नागले मम्मी पुण्यात आहे. होय, टाकीत पण आहेत. इकडं मी पीठ दळून आणायची, मग भाकर करायची. हा आहे इकडं मी पण आहे. लागले इकडं दळवत आहेत. तर अजून का देखत ये.